लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. जर तुम्हाला खरं आयुष्य जर जगायचं असेल तर तुम्हाला तुमच्या लहानपणी जावं लागेल. याबाबत संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून खूप चांगल्या प्रकारे आपल्याला समजवलं आहे. खरंच ना, आठवण ते लहानपण किती गोंडस आणि किती छान होतं. ना कशाची चिंता, ना कशाची फिकीर, ना आयुष्याचं काही घेणं देणं. फक्त आलेला दिवस आपल्या मित्र मैत्रिणीसोबत, आपल्या घरच्यांसोबत आपलं जे काही काम असेल ते करत घालवायचा, बाकी काही पाहायचं नाही. परंतु जसं जसं वय वाढत गेलं तशा तशा जबाबदाऱ्यासुद्धा वाढत गेल्या. आपल्या वयाप्रमाणे आणि आपल्या कर्मानुसार आपल्याला कामांची विभागणी होत गेली. मग थोडंसं मोठं झालं की घरचे म्हणायला लागले की जा रे दुकानातून हे आण, दुकानातून ते आण, जा इकडं जा, हे काम कर, ते काम कर. अशा पद्धतीने कामांची यादी पुढं वाढतच गेली. त्याच पद्धतीने आपले जे काही शिक्षण आहे त्यामध्ये सुद्धा बदल होत गेला. शाळा संपल्यानंतर असं वाटायचं, आता संपली शाळा, आता पुढं काहीच टेन्शन नाही, आता आपलं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने आपण घालवू. त्यानंतर कॉलेज सुरू झालं. मग कॉलेजमध्ये गेल्यानंतर समजलं, अरे च्या, या कॉलेजपेक्षा तर शाळाच खूप चांगली होती. आणि जसं जसं कॉलेज संपत आलं तसं तसं वाटलं आता संपलं. एकदा कॉलेज संपलं, एखादा चांगला जॉब बघायचा, परत संपलं, परत काहीही टेन्शन नाही. परंतु कॉलेज संपल्यानंतरच समजलं की ही दुनिया कशी आहे, जॉब मिळवणं किती अवघड आहे आणि जर मिळाला तर तो चांगला मिळतो की वाईट मिळतो, आणि चांगला जरी मिळाला तरी जॉबमधलं तिथलं वातावरण कसं आहे, या सर्वांवरती आपलं आयुष्य घडलेलं आहे किंवा निर्माण झालेलं आहे. तर या आयुष्याचा प्रत्येक घटनांचा आपल्याला व्यवस्थितपणे सामना करावाच लागणार आहे. बघा ना, ज्यावेळेस आपण शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस परीक्षेला येणारा सिलेबस हा फिक्स सिलेबस होता. आपण तेवढं वाचून जायचो आणि परीक्षा द्यायचो. परंतु आयुष्याचं असं आहे का बरं? कुठलीच घटना फिक्स नाही. सर्व काही घटना आपल्या डोळ्यासमोर नवीन येऊन पडत आहेत आणि आपल्याला जसं जमेल तसं आपण त्या प्रत्येक घटनेचा सामना करत आहोत. जसे दिवस येतील तसे आपण पुढे ढकलत आहोत. जर आपण प्रत्येक घटनेचा व्यवस्थित पद्धतीने सामना केला तर आपलं आयुष्य सुखकर जात आहेत. जर घटना थोड्या वाईट असतील आणि त्याला आपण खूप नकारात्मकदृष्ट्या जर त्याचा सामना केला तर त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती थोडासा वाईट होणार आहे. गोष्टी जर चांगल्या असतील तर चांगल्याच होणार आहे. मला माझ्या 11वीच्या जे काही गणिताचे शिक्षक होते त्यांची एक ओळ खूप छान त्यांनी बोलली होती, ती मला सध्या आठवत आहे. ते म्हणाले होते, बघा मुलांनो, जर तुम्ही खूप खुश असाल तर लक्षात ठेवा, येणारे जे काही तुमचे दिवस असतील ना ते दुःखाने भरलेले असतील, आणि जर तुम्ही दुःखात असाल तर पुढचे दिवस सुखाने भरलेले असतील.
आणि त्यांनी जे काही हे बोललेलं होतं ते मला खरंही वाटलं. मग मी विचार केला, जर आपण या दोन्ही गोष्टी जर बॅलन्स ठेवला तर काय होईल बरं? म्हणजे आपण येणाऱ्या दिवसामध्ये सुख पण घ्यायचं आणि दुःख पण घ्यायचं. आता दुःख घ्यायचं म्हणजे काय करून घ्यायचं का? तर नाही. आता ज्या गोष्टी करताना आपल्याला नकोसं वाटतं, परंतु त्या गोष्टी आपल्यासाठी खूप गरजेच्या असतात, तर त्या आपल्यासाठी दुःखाच्या गोष्टी असतील तर त्याच्यावरती भर देऊन काम करत राहायचं. त्याच्यामुळे दुःख पण होईल आणि ज्या गोष्टी आपल्याला करायला आवडतात त्या गोष्टी पण करायचा, तर दोन्ही गोष्टींचा समतोल होईल. ह्या सर्व काही गोष्टी जगत जगत आपण आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे बनवू शकतो किंवा घडवू शकतो. परंतु जे काही लहानपण होतं ते लहानपण काही वेगळंच होतं. त्याची जागा आपण कधीही घेऊ शकत नाहीत.